हॅलो एव्हरीवन, कसे सगळे? तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या चॅनलमध्ये. First of all, thank you so much. तुम्ही एवढ्या छान मला कमेंट्स आणि खूप सारे व्ह्यूज दिले माझ्या व्हिडिओबद्दल. खूप अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी, पण आता मे बी मी नेक्स्ट व्हिडिओज खूप चांगले करण्याचा जरूर प्रयत्न करेल. Thank you so much for your support. So सध्या मी आता जाणार आहे क्लिअर व्ह्यू बीचवरती. सो हा माझा सेकंड व्लॉग आहे आणि मी सध्या जाणार आहे कॅबने. आणि मेनली इथं कॅब ज्या आहे त्या तुम्हाला सांगितलं राईट, जॅपनीज टॅक्सीज किंवा टेस्ला वगैरे म्हणून पण कॅब म्हणून आहे इथं. सो मला आता एक टेस्ला पिकअप करण्यासाठी येणार आहे, तर मी तुम्हाला त्याचा व्ह्यू दाखवेल कशी असते राईड टेस्लाची. ही राईड बुक केलेली आता मला टेस्ला पिकअप करण्यासाठी आली आहे, तर मी तुम्हाला टेस्लाचा व्ह्यू दाखवेल. ओके, सो जस्ट टेस्लामध्ये मी ऑनबोर्ड झालेलो आहे आणि फर्स्ट टाईम माझा एक्सपिरियन्स आहे टेस्लासोबत. सो मेनली कॅबमध्ये टेस्ला इथे येते, खूप सरप्रायझिंग आहे. तर बघू शकता कसे सीट्स वगैरे टेस्लाचे, खूप कम्फर्टेबल ॲक्च्युली स्पोर्ट्स कार असते राईट, तसे सीट्स दिलेले आहे. तर खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि तुम्हाला मी समोरचा पण व्ह्यू दाखवेल गाडीचा कसा दिसते टेस्ला. सो हा एक समोरचा व्ह्यू आणि मेन अट्रॅक्शन आहे ते म्हणजे याची वाईड स्क्रीन, कारण की जी वाईड स्क्रीन आहे ती 15 इंचेसच्या वरती असते. सो त्याच्यात खूप सारे AI वगैरे पण यूज केलेले असतात. जसं कुठले व्हेकल्स वगैरे पास होत असले तर त्या ग्राफिक्समध्ये तुम्हाला दिसता व्हेकल ॲक्च्युअलमध्ये. सो खूप मॉडर्न आहे टेक्नॉलॉजी टेस्लाची. आणि हे ड्राईव्ह करताय टेस्ला, उबर बुक केलेले आहे ॲक्च्युली मी. ह्याला पॅनोरोमिक सनरूफ पण आहे, तर मी तुम्हाला एक जस्ट व्ह्यू पण दाखवेल सनरूफचा कसा आहे. बा माझ्यावरती पॅनोरोमिक सनरूफ तुम्ही बघू शकता. खूप एक्साइटिंग आहे ॲक्च्युली टेस्लामध्ये फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करणं. आहे हाँगकाँगमध्ये क्लिअर वॉटर बे बीचवरती. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे बीच आहे आणि खूप जास्त ऑसम व्ह्यू आहे. मेनली इथं ग्रीनरीज वगैरे पण खूप छान असल्यामुळे व्ह्यू जस्ट लाईक बालीसारखा एक व्ह्यू मिळतो तुम्हाला आणि सँड खूप जास्त छान आहे, व्हाईट सँड तुम्हाला मिळेल. तर जरूर मला कळवा कसं वाटतं तुम्हाला बीचचा व्ह्यू.
तर जस्ट मी वॉक करतोय बीचच्या जवळ, तर खूप जास्त छान एक्सपिरियन्स आहे. सो मेनली कॉलेज स्टुडंट्स वगैरे खूप येतात, जास्त क्राऊडेड नाही ॲक्च्युली बीच. मला जरूर कळवा कसा वाटला तुम्हाला हा बीच. माझ्यासमोर तुम्हाला दिसू शकेल एक ऑब्झर्वेशन टावर आहे, because हे बीच स्विमिंगसाठी ओपन आहे. सो इन केस काही इमर्जन्सी वगैरे असेल तर लाईफ गार्ड तुम्हाला तिथून हेल्प करू शकता. आज सध्या ॲक्च्युली वारा खूप जोरात चालू आहे, त्याच्यामुळे थोड्याशा टाईड्स जे आहे त्या हाय आहे. तुम्हाला अजून एक दाखवायचं म्हणजे इथं कॅम्प्स लावलेले आहे. ॲक्च्युली इथं कॅम्प्स लावायला अलाउड आहे बीचवरती. तर माझ्यासमोर दिसू शकेल तुम्हाला एक कॅम्प लावलेला आहे. तुम्हाला थोडा झूम करून पण दाखवेल तो कॅम्प. तर कॅम्प लावून तुम्ही इथं बसू शकता. जस्ट लाईक पुण्यात पवना लेक म्हणून खूप फेमस आहे, तिथं रिव्हरच्या साईडला तुम्ही कॅम्प्स वगैरे लावता. तर सिमिलर एक्सपिरियन्स आहे, बीचवरती कॅम्प लावून तुम्ही बसू शकता. तिथं तुम्ही तुमचं फूड वगैरे प्रिपेअर करू शकता. तर खूप युनिक एक्सपिरियन्स आहे मी म्हणेल. तर इथं मल्टिपल कॅम्प्स आहे, इथं इवन फॅमिलीज वगैरे पण आलेल्या आहे आणि सँडच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे चाललेल्या आहे इथं. Because हाँगकाँग हे जे आहे ते सिमेंटचं जंगल आहे. तुम्ही जर सिटीत गेले तर ऑलमोस्ट लाईक खूप सारे बिल्डिंग्स आणि कंपनीज आहे, तर तिथे तुम्हाला हा व्ह्यू भेटणं खूप रेअर आहे. त्याच्यामुळे विकेंडला इथले लोक प्रेफर करतात बीचेस आणि मेनली टाईम स्पेंड करतात बीचेसवरती. इथं लोकल शॉप्स वगैरे पण आहे बीचेसजवळ, जर तुम्हाला काही लागलं वगैरे तर तुम्ही घेऊ शकता. आणि मेनली या बीचची जी स्पेशालिटी, इथं ग्रीनरी खूप आहे. मेनली आपल्याला ग्रीनरी खूप कमी पाहायला मिळते हाँगकाँगमध्ये, पण बीचेस वगैरे जर जवळ आले तुम्ही तर ग्रीनरी तुम्हाला मेनली खूप जास्त मिळेल. तो खूप सारे ट्रीज आहे इथं मोठे मोठे आणि माउंटन्स आहे. सो ओव्हरऑल पॅकेज हे बीच. आणि माझ्या समोरसुद्धा एक जण स्विम करतो ॲक्च्युली. तर जसं मी तुम्हाला म्हटलं हाँगकाँगमध्ये स्विमिंग अलाउड आहे. तर इथं एक ॲक्च्युली रेड लाईन असते, तुम्ही बघू शकाल व्हिडिओमध्ये. तर या लाईनच्या इनसाईडला तुम्हाला स्विमिंग अलाउड आहे. तर प्रोफेशनल स्विमर्स वगैरे पण येतात, तुम्हाला दाखवेल. खूप जास्त दूर आहे ॲक्च्युली स्विमर, तर तुम्हाला दिसतोय की नाही. हे पहा, माझ्या समोरच ते स्विम करताय.
तर लहान मुलं वगैरे पण खूप खेळत आहे बीचवरती. तर मेनली लहान मुलांना खेळायला वगैरे खूप आवडतं. बघा, हा मुलगा स्टोन्स वगैरे हातात घेऊन काहीतरी केव्हापासून बनवतोय. इवन त्याचे फादर त्याला हेल्प करताय. तर आपण जवळ जाऊन थोडंसं बघू. सँड व्हाईट आहे ॲक्च्युली आणि क्लिअर आहे बीच, त्याच्यामुळे खूप जण ॲक्च्युली ॲक्टिव्हिटीज करत असतात. बघा किती छान काहीतरी बनवताय. तर कंप्लीट झाल्यावर बघू. थोडीशी भूक वगैरे पण लागलेली मला, तर बीच जो एक शॉप आहे तिथं बघू काय मिळतं का आपल्यासाठी. एक छोटंसं शॉप आहे इथं, बऱ्याच काही काही गोष्टी इथं मिळतात. तर सध्या काय बघूया खायला आपल्यासाठी. तर सध्या मी इथं लेस घेतलेले आहे माझ्यासाठी, कारण खूप जास्त भूक लागली ॲक्च्युली आणि जवळपास कुठलं रेस्टॉरंट वगैरे पण नाही आहे इथं, कारण की हे जे बीच आहे ते खूप आउटसाईड आहे ॲक्च्युली सिटीच्या. तर आता सध्या चिप्सवरच आपण आपलं काम चालू. ही सँड ॲक्च्युली खूप जास्त क्लीन आहे, तर त्याच्यामुळे लोक खूप जास्त टाईम स्पेंड करता इकडे मेनली बीचवरती, कारण की ॲक्टिव्हिटीज वगैरे ते करू शकतात तिथं. बीचच्या जवळच मला एक छोटंसं टेम्पलसुद्धा मिळालेलं आहे, तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो टेम्पलचा कसा आहे. तर माझ्यासमोर बघू शकता तुम्ही एक टेम्पलचा व्ह्यू. तर मेनली इथं टेम्पलच्या इथं फ्रूट्स वगैरे ठेवलेले असतात, कधी ॲपल्स असतात, कधी ऑरेंज असतात. सो इथे एक ट्रेंड आहे ॲक्च्युली फ्रूट्स ठेवण्याची. आणि इथं अगरबत्ती वगैरे, जसं मी तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये दाखवलं, तर अगरबत्ती वगैरे स्टिक्स वगैरे लावायची पण खूप जास्त ट्रेंड आहे. इथं चायनीजमध्ये पुन्हा काहीतरी लिहिलेलं आहे. कसं वाटतंय टेम्पल बीचवरती? व्ह्यू खूप जास्त ऑसम आहे बीचचा. मस्त हाय टाईड्स सुरू आहे, त्याच्यामुळे खूप जास्त छान वाटतंय ॲक्च्युली. कोणाकोणाला आवडतं टाईड्सच्या जवळ उभं राहायला, स्टोनवरती वॉक करायला कोणाकोणाला आवडतं मला जरूर कळवा कमेंट्समध्ये. बघा, हे ॲक्च्युली स्टोन्स वगैरे कलेक्ट करताय, शंख शिंपले जसं आपण इंडियामध्ये करतो.
चला तर मग परत जाण्याची वेळ झालेली आहे, तर भेटूया नंतर. चला तोपर्यंत tata, bye bye, take care.